नशामुक्त भारतासाठी Namo Yuva Run. साताऱ्यात देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित सेवा पंधरवडा निमित्त नशामुक्त भारतासाठी आयोजित केलेल्या Namo Yuva रनला उत्स्फूर्त प्रतिसाद. या उपक्रमास खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे, माजी जिल्हाध्यक्ष श्री धैर्यशील कदम, लोकसभा समन्वयक श्री सुनील काटकर, अविनाश कदम, सर्व जिल्हा सरचिटणीस, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी व त्यांची सर्व कार्यकारिणी, Namo Yuva Run कमिटी, सर्व जिल्हा पदाधिकारी, सेवा पंधरवडा कमिटी, सातारा शहर मंडल पदाधिकारी यांच्यासह धावण्यासाठी मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते. News Marathi live, Satara.
Narendraji Modi यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा पंधरवडा सप्ताह जो आहे हा महाराष्ट्रात आणि संपूर्ण राज्यात, देशात चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज Namo Yuva Run 2025 हा मॅरेथॉनचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी आणि सर्व जिल्ह्यातील प्रमुख सर्वांच्या वतीनं आज इथे घेण्यात आला. याला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व जे स्पर्धक आहेत, जे मॅरेथॉन प्रेमी आहेत, यांनी आज दिलेला आहे. आणि हा पंधरवडा जो आहे, आपल्याला माहिती आहे की हा महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत हा पंधरवडा जो आहे तो सुरू राहणार आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या पंधरवड्यात मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतात. कालच महाराजस्व अभियानातला काही कार्यक्रमांचा परवा दिवशी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. आज या युवा रनचा शुभारंभ झालाय आणि पुढे सुद्धा अशाच पद्धतीनं समाज उपयोगी, समाज सेवेचे म्हणा किंवा लोकांसाठी जे गरजेचे आहेत असे कार्यक्रम भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं घेण्यात येतील.